दर्यापूर-अमरावती मार्गावर रहस्यमय मृतदेह, खुनाची दाट शक्यता. दर्यापूर-अमरावती मार्गावरील धनंजय लॉजजवळ आज सकाळी एक अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. मृत व्यक्तीची ओळख राजेश अभिमानजी इंगळे, वय अंदाजे 50 ते 55, राहणार सैनिक कॉलनी, दर्यापूर अशी झाली आहे. मृतदेहाजवळ पाहणी केली असता त्याने अंगावर पांढरा शर्ट व काळपट पॅन्ट परिधान केल्याचे आढळून आले. प्राथमिक चौकशीत मृत व्यक्ती दर्यापूर तहसील कार्यालयात कार्यरत असल्याचे समोर आले आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार इंगळे यांच्या डोक्यावर जबर मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यामुळे कुणीतरी खून केल्याची चर्चा परिसरात जोर धरू लागली आहे. तथापि नेमकं कोणत्या कारणावरून ही घटना घडली आणि आरोपी कोण हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. दर्यापूर पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रवाना करण्यात आला आहे. पुढील तपास दर्यापूर पोलीस करीत आहेत.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.